पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून Shipping Corporation of India Limited, Apna Charitable Trust यांच्या वतीने CRS फंडातून कणकवली उपजिल्हा रुग्णालयास 45 लाख रुपयांची अद्ययावत वैद्यकीय उपकरणे दिली गेली आहेत. शिपिंग कंपनी अपना ट्रस्टमार्फत CRS फंडातून उपजिल्हा रुग्णालयास प्राप्त झालेल्या वैद्यकीय उपकरणांचे रुग्णालयातील ऑपरेशन विभागात श्री चव्हाण व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी गांधीनगर सरपंच मंगेश बोबाटे, उपसरपंच राजेंद्र सावंत, हुंबरट उपसरपंच संदीप होळकर, सहाय्यक अधिसेविका SS Tiwrekar, परिसेविका CR Sawant, Nitin Sawant, Vaibhav Phale, Vijay Chaure, आरोग्य सहाय्यक प्रशांत बुचडे आदी उपस्थित होते. या उपकरणांचा डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी योग्यरित्या वापर करून रुग्णांना चांगली आरोग्य सेवा द्यावी, अशी अपेक्षा शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे जनसंपर्क अधिकारी चंद्रशेखर चव्हाण यांनी व्यक्त केली.
डॉक्टर पाटील यांचं मी अभिनंदन करू शकतो, कारण की त्यांनी पाठपुरावा करून ज्या गोष्टींचे, ज्या इक्विपमेंट्सची इथे अत्यावश्यक होते, त्या इक्विपमेंट्स त्यांनी त्याचा पाठपुरावा केला, पालकमंत्र्यांपर्यंत गेला. त्यानंतर अपना संस्थान एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यांनी अप्रोच केलं शिपिंग कॉर्पोरेशनला आणि ह्याची गरज या जनतेला व्हावी, याची गरज या जनतेकडे आहे, म्हणजे या रुग्णालयात होती, म्हणून त्यांनी ह्या सगळे जे इक्विपमेंट्स, 12 इक्विपमेंट्स आतापर्यंत दिलेले आहेत, 12 इक्विपमेंट्स इथपर्यंत त्यांनी पोचवले. आणि हे 12 इक्विपमेंट्स जे आहेत, आम्ही इन्व्हेंटरी करून घेतली. डॉक्टरांनी चेक केलं की ह्या भागामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे की नाही आणि त्याप्रमाणे ही आम्ही इन्व्हेंटरी करून ह्या गोष्टी मागवलेल्या आहेत आणि ज्याचा खरोखरच इथे उपयोग होईल. आता एक मशीन मी आता कालच एक सर्वे केला, एक मशीन आम्ही जूनलाच पोचवलेली आहे आणि ती एकदम उत्तमरित्या चालते आणि तिच्याकडून रिझल्ट चांगला येतोय. रक्त तपासणीची एक मशीन आहे, प्लस बऱ्याच अशा एक इक्विपमेंट्स आहेत. त्या सर्वसाधारण तुम्हाला सांगतो की महिलांचे जे गुप्तरोग असतात त्या गोष्टींसाठी रक्तस्राव म्हणा, हृदयविकार म्हणा, किडनी म्हणा, लिव्हर म्हणा, यांच्या फंक्शनसाठी जे आहेत ते आम्ही हे इक्विपमेंट्स इथे दिलेले आहेत.
पंकज पाटील म्हणाले, या वैद्यकीय उपकरणांमुळे रुग्णांना दर्जेदार आरोग्यसेवा उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध मिळणार आहे. CRS फंडातून अद्ययावत उपकरणे प्राप्त झालेले जिल्ह्यातील पहिले कणकवली उपजिल्हा रुग्णालय आहे. या उपकरणांमुळे जलद तपासण्या, शस्त्रक्रिया करणे सोपे होणार आहे. बायोकेमिस्ट्री ॲनालायझरमुळे प्रयोगशाळेतील तपासण्या जलद व अचूक होतील, तर लॅप्रोस्कोपिक सेट शस्त्रक्रियांमध्ये उपयुक्त ठरेल, असे त्यांनी सांगितले.
आम्हाला हे जे आज 12 इक्विपमेंट 45 लाखाच्या आसपासचे जे आज डोनेट झालेले आहेत, ह्याच्यासाठी मी ते माननीय आपले पालकमंत्रीजी नितेशजी राणे यांचे मनापासून आभार मानतो. मी शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि अपना संस्थांच्या बिहाफवरती पण त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला जेव्हा जेव्हा गरज पडलेली आहे, मग ते स्टाफ शॉर्टेज असून दे, इक्विपमेंट असून दे, ते सातत्याने आमच्या बाजूने उभे राहिलेले आहेत आणि आम्हाला कधीही काही गरज पडली तर ते मदत करतात व करत राहतील. त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो. सगळ्यात आधी तर मी चव्हाण सरांचे आभार मानेन की त्यांनी शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया मार्फत आम्हाला हे 12 इक्विपमेंट डोनेट केले आहेत. यांची एक्झॅक्ट पर इक्विपमेंट कॉस्ट सांगता येणार नाही, पण ओव्हरऑल एक 45 लाखाचं शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियानी आम्हाला इन्स्ट्रुमेंट मार्फत डोनेट केलेले आहेत. ह्यात जे काही इन्स्ट्रुमेंट आहेत हे आमच्याकडे नव्हते, जसे की लॅप्रोस्कोपिक इन्स्ट्रुमेंट आहेत ना, हे आमच्याकडे नव्हते. हे होते ते पण भरपूर आउटडेटेड होते. मग त्यावेळी काय व्हायचं, आमच्याकडे कधी पण नसबंदीचे, ट्युबल लायगेशनचे कधी कॅम्प असायचे, तर हे जे इन्स्ट्रुमेंट आहेत आम्हाला हे बाहेरनं अरेंज करावे लागायचे. त्यासाठी आमची भरपूर धावपळ व्हायची. मग आता सिन्स ह्यांच्या संस्थेने आम्हाला हे इक्विपमेंट्स काही पण असून दे, CO2 इन्सफ्लेटर असून दे, लॅप्रोस्कोप असून दे, लाईट सोर्स असून दे, ट्रॉली असून देत, हे त्यांनी अरेंज करून दिल्यामुळे काय होतं की आम्ही रेग्युलर बेसिसवरती दर हप्त्याला दोन दोन तीन तीन पेशंट पण आम्ही ऑपरेट करू शकत आहोत. 10-10, 15 पेशंट होईपर्यंत आम्हाला वाट बघायची गरज पडत नाही. ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जे सियाम मशीन दिलेलं आहे, ह्याचा आम्हाला भरपूर उपयोग होणार आहे, कारण कणकवली उपजिल्हा रुग्णालय एकूण ते एक असं रुग्णालय आहे जिथे सियाम उपलब्ध आहे आणि एक नाही तर दोन दोन सियाम उपलब्ध आहेत. त्यामुळे कधी एक जरी खराब झालं तरी आमचं दुसरं स्पेअरमध्ये नेहमी राहणार. आणि सिन्स इथे 10-10, 5-5 दिवसांची वेटिंग असते, तर एक इक्विपमेंटवरती पण भरपूर वेळ होतो. तर दोन इक्विपमेंट झाल्यामुळे आम्ही ॲट अ टाइम दोन दोन ऑपरेटिव्ह दोन ओटीमध्ये हे करू शकतो. आणि इकडे जी रुग्णांची गैरसोय होते, त्यांना जी वेटिंग पिरियड आहे 7-7 दिवसाचं, ते आम्हाला ॲटलिस्ट एक दोन दिवसांवरती तरी आणता येईल किंवा कमी मिटवता येईल.
ग्रेट.
तर आणि ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला एक बायोकेमिस्ट्री अनालायझर दिलेला आहे, ज्यात रक्ताचे बरेच प्रकारचे, सर बोलले तसे तपासणी होतात. हे इक्विपमेंट आधी आमच्याकडे होतं, पण त्याच्यावरती लोड आला की कधी ते माल फंक्शन करायचं. मग त्यामुळे काय व्हायचं की रिपोर्ट यायला 2 ते 3 दिवस लागायचे. पण सिन्स हे इक्विपमेंट आलेलं आहे, 3 दिवसाऐवजी आम्हाला हे आता 30 मिनिटात रिपोर्ट उपलब्ध होतात, जेणेकरून डॉक्टरला डायग्नोस लवकर करता येतं आणि पेशंटला ट्रीटमेंट पण ही लवकर भेटते. तर ह्याच्या अनुषंगाने मी सरांचे आभार मानेन.
धन्यवाद.
आणि त्यांचं हे जे सहकार्य आहे हे एवढ्या पुरतंच नव्हे, ते अजूनही पुढे आमच्यासोबत सुरू राहावं.
नक्कीच. आणि शिपिंग कॉर्पोरेशनच्या वतीने मी सुद्धा तुमच्या सर्वांचे आभार मानतो की ज्या संख्येने तुम्ही आलात आणि हे उद्घाटन सोहळा एवढा चांगला झाला आहे आणि लोकार्पण झालेलं आहे, तर मी नितेश राणे सरांचं देखील मी आभार मानेन आणि पुढे जनतेचा देखील आभार मानतो.
आता ग्रामीण भागात जे आता स्त्रिया असतात, त्यांच्याजवळ ट्युबल लायगेशन करायचं असतं, ठीक आहे. तर tubal ligation point of view किंवा पिशवी काढायची असते काय काय बायकांची, ठीक आहे, ज्यांच्यात कॅन्सर डिटेक्ट होतो किंवा ज्यांच्या पिशवीमध्ये काही आजार वगैरे असतात, हिस्टेरेक्टॉमी म्हणतो आपण, तर त्या प्रकारे लॅप्रोस्कोपिक इन्स्ट्रुमेंट हे आपल्याला भरपूर उपयोगी पडणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन वगैरे असेल, काही असेल, तर जे किरकोळ गोष्टींसाठी आपल्याला जिल्ह्याच्या बाहेर पाठवावे लागायचे किंवा आपल्या ह्याच्याकडनं हायर सेंटरला ओरसला रेफर करावे लागायचे, ते तरी ऑपरेशन आता आपल्याकडे ते होऊन जातील. प्लस <clears throat> C-arm machine पण आता आपल्याकडे उपलब्ध झाले. जशी म्हटली तर एक खराब झाली तर एक नेहमी दुसरा उपलब्ध राहणार. आणि बरेच आपल्याला हिस्टेरोस्कोपी सेट पण दिलेला आहे. जसं ग्रामीण हे भागामधले जे स्त्रिया असतात त्यांना कधी कसं असं कॅन्सरचे जे सायन्स अँड सिमटम्स असतात ते त्यांना कळत नाहीत. मग ते आपल्याकडे आले तर आपण त्यांची इमिडिएट बेसिसवरती हिस्टेरोस्कोपी सेट मार्फत बायोप्सी पाठवू शकतो.
या मदतीबद्दल पालकमंत्री नितेश राणे, शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, अपना चॅरिटेबल ट्रस्टचे उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने रुग्णालयाच्या प्रशासनाने आभार मानले. अद्ययावत वैद्यकीय उपकरणांमुळे सर्वसामान्य रुग्णांना उपचार घेण्यासाठी अन्य रुग्णालयांचा आधार घ्यावा लागणार नाही, रुग्णांना वेळेवर उपचार मिळतील, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. C-arm machine, laparoscopic set आणि बायोकेमिस्ट्री अनालायझर यासारखे अद्ययावत वैद्यकीय उपकरणे यामध्ये मिळाली आहेत. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.